सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस NAAC A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
महाराष्ट्र शासनाच्या महसूल सप्ताहानिमित्त रामपूर येथे रस्त्याच्या दुतर्फा जंगली रोपांची वृक्ष लागवड. महाराष्ट्र शासनाच्या महसूल सप्ताहानिमित्त रामपूर तालुका चंदगड येथे शतकोटी वृक्ष लागवड उपक्रमाअंतर्गत पानंद रस्त्याच्या दुतर्फा जंगली रोपांची वृक्ष लागवड नागनवाडीला तालुका चंदगडचे मंडलाधिकारी देविदास तारडे व तांबुळवाडी सजाचे तलाठी प्रथमेश देसाई यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. उपस्थित मान्यवर व ग्रामस्थांचे स्वागत बाबुराव वरपे यांनी केलं. यावेळी मंडल अधिकारी देविदास तारडे यांनी महाराष्ट्र शासनाच्या महसूल सप्ताहानिमित्त विविध उपक्रमांचं आयोजन केलं असून त्यापैकीच एक शतकोटी वृक्ष लागवड हा उपक्रम आहे. या उपक्रमात सर्व नागरिक, ग्रामस्थ, शाळा यांचा सहभाग महत्त्वाचा असून पर्यावरण समतोलसाठी वृक्षारोपण व संवर्धन महत्त्वाचे आहे असे सांगितले. यावेळी तांबुळवाडी सजाचे तलाठी प्रथमेश देसाई यांनीही वृक्ष लागवडीचं महत्त्व सांगितलं. यावेळी रामपूर ग्रामपंचायत सदस्य विलास नाईक व सामाजिक कार्यकर्ते अमित वरपे यांनी ग्रामस्थ व विद्यार्थ्यांनी विविध प्रकारे पडीक जागा, शेत बांध या ठिकाणी वृक्षारोपण करून त्याचे चांगले पद्धतीने संवर्धन करण्याचं आवाहन केलं. या उपक्रमासाठी शासनाचा वृक्षमित्र पुरस्कार प्राप्त शिक्षक बाबुराव वरपे यांनी जांभूळ, साग, आंबा, फणस अशी रोपे स्वखर्चाने देऊन शासनाच्या शतकोटी वृक्ष लागवड मोहिमेला सहकार्य केलं. यावेळी सेवा सोसायटी सचिव सुनील देवन, सेवानिवृत्त शिक्षक रत्नहार पाटील, रानबा ढेरे, दयानंद गावडे, ग्रामस्थ गोपाळ देवन, धोंडीबा यादव, वसंत येरोळकर, अरविंद गावडे, नाना गावडे, उत्तम येरोळकर, पांडुरंग ढेरे, सागर घोळसे, यमनाप्पा वरपे, राजू वरपे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार श्री बाबूराव वरपे यांनी मानलं. MAHANKARYA NEWSसाठी चंदगडहून प्रकाश ऐनापुरे.